गाडीवरून जाताना स्वतःची सावली बघून वाटलं, अहो मी तो हिरो वाटतो आज. थोड्याच वेळात एक गावात पोहोचलो. गावातून जाताना एक थेट डॅमच्या एंट्रीला पोहोचलो. पण काय सांगू मंडळी, धरण तर बंदच होतं, पण आम्ही काही साधे नाही. म्हटलं चला ब्लॉग करायचं म्हणजे करायचा. एक माणूस मासे पकडत होता आणि आम्ही त्याला म्हटलं, भाई आमच्यासाठी थोडे पकडतो. हसून म्हटलं, तू फक्त व्हिडिओ शूट कर. मग काय, आम्ही कॅमेरा काढला आणि व्हिडिओ काढायला सुरुवात केली. थोडंसं कॅमेऱ्याचे टेस्ट घेतले आणि थोडं स्लो मोशन व्हिडिओ काढायला सुरुवात केली. नंतर स्पॉट बदलावा म्हणून एका ठिकाणी जाण्याचा आम्ही निर्णय घेतला. स्लो मोशन व्हिडिओ झाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतला आणि मध्येच एक एक व्हिडिओ काढायचा माझा मूड झाला, तर मी तो व्हिडिओ कंप्लीट केला आणि पुढच्या दिशेने निघालो. थोड्या वेळाने आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. दुसरं ठिकाण म्हणजे आम्ही डॅमच्या बॅक साईडला येण्याचा निर्णय घेतला, तिथं भरपूर गर्दी होती म्हणून. मध्येच एक बंद पडलेली कंपनी होती. म्हटलं हा तर हॉरर मूवीचा सीन आहे, परफेक्ट सेट आहे. मग हळूहळू गावाकडे निघालो आणि सूर्य मावळत होता. मंडळी, हा एक होता छोटासा ब्लॉग. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.